Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आपल्या घरात एखादं जर आंब्याचं झाड असेल, त्याला अशा छान कैऱ्या बहरल्या असतील, तर कैऱ्यांना बघून असं खूप मोह होतं की चला आता ह्याचं काहीतरी आज आपण बनवूयात. तर आज मी अशीच एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती म्हणजे कैरीचं जे पन्हं असतं, तर त्या पन्ह्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी 3 कच्च्या कैऱ्या घेतल्या आहेत, एकदम कडक अशा, म्हणजे त्या थोड्याही असं पिकायला लागलेल्या आपल्याला घ्यायच्या नाहीत, ज्यातनं पांढऱ्या निघतील अशा कच्च्या कैऱ्या आपल्याला कडक घ्यायच्या आहेत. कुठल्याही प्रकारचा आंबा असो तुम्ही तो वापरू शकता. इथं मी हा आमचा घरचा केसर आंबा होता तर तो घेतला आहे. सुरुवातीला काय करायचं, याची आपल्याला साल काढून घ्यायची. तुम्ही यात पाहू शकता की हा आंबा एकदम असा पांढरा कडक आहे, तर असाच आपल्याला कडक आंबा घ्यायचा आहे. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता इथं माझी सगळी सालं काढून झाली आहेत. तर मी एक मोठं ताट घेतलं आहे आणि आपली जी किसणी असती त्यांनी आपल्याला या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. तर हे जे प्रीमिक्स कसं आहे की अचानक आपल्या घरी पाहुणे आले, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येक घरात दरवेळेस लिंबू असेलच असं नाही, म्हणून हे प्रीमिक्स करून ठेवायचं आणि फक्त पाण्यात मिक्स करायचं, तर आपलं छान असं कैरीचं इन्स्टंट पन्हं तयार होऊन जातं. आणि इथं पाहिलं तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला याचा लांब लांब किस करून घ्यायचा आहे. इथं आपला सगळ्या कैरीचा आपण किसून किस तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही याचऐवजी अगदी असं बारीक चकत्या केल्या, काप केले तरी चालतात. आता याला ताटात पसरून आपण याला सुकवणार आहोत. तर इथं मी पूर्ण ताटात हा किस पसरून घेते. आधी मी छोट्या ताटात पसरवला होता, परंतु मला त्याची लेअर जरा अशी जाड वाटली की लवकर सुकणार नाही, म्हणून मी इथं काय केलं, एक मोठी परात घेतली आणि त्यामध्ये असं सुट्टा सुट्टा करत त्याला पसरून घेतला आहे. आणि आपण याला छान 2 दिवस कडकडीत उन्हात सुकून घेणार आहोत, वाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं त्याचा कलरही थोडा चेंज झाला आहे, पण एकदम असा कडक कुरकुरीत हा किस तयार झाला आहे. आणि असाच आपल्याला हवा आहे, थोडंही त्यात असं मऊसरपणा किंवा मॉइश्चर नसावं, नाहीतर मग आपण जे प्रीमिक्स बनवणार आहे ते लवकर खराब होऊ शकतं. म्हणून असा एकदम कडक सुकलेला हा कैरीचा किस आपल्याला वाळून घ्यायचा आहे. तर आता इथं हा एवढा दिसताना खूप मोठा दिसला, पण अगदी वाळल्यानंतर थोडासा झाला. तर आता हा नॉर्मली एक वाटीभर असेल, तर जेवढा आपला किस असेल तेवढीच आपल्याला इथं साखर घ्यायची. तर मी इथं एक वाटी साखर घेतली आहे. आणि आता आपण याला पहिल्यांदा किसाला मिक्सरमधनं फिरून घेणार आहोत. आपल्याला याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे.
सुरुवातीला बारीक करताना आपण यात साखर घालायची नाही, नाहीतर किस तुमचा हा व्यवस्थित बारीक होणार नाही. आता मी पहिल्यांदा फक्त किस हे केला आहे, थोडासा राहिला आहे काही कण, परंतु आता आपण साखर टाकणार आहोत तर साखरेसोबत तो एकदम बारीक फाईन पावडर अशी आपली तयार होईल. आता यात आपण 1 वाटी साखर घातली आहे आणि इथं मी थोडासा यात आपला जो हिरवा रंग असतो खाण्याचा तो टाकणार आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. काहींना समजा हिरवा रंग किंवा थोडासा काही पिवळसर असतो तसा घातला तो घातला तरी चालेल. आता याला आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर तुम्ही पाहिलं इथं आपलं छान हे असं कैरीच्या पन्ह्याचं प्रीमिक्स तयार झालं आहे. तर आता आपण रंग टाकला आहे, परंतु तरी आपलं ही जी प्रीमिक्सची पावडर आहे ही पांढरी दिसती, परंतु आपण ज्यावेळेस पन्हं बनवू त्यावेळेस आपोआप त्याला हिरवा रंग येईल. आता ही पावडर काय करायची, एकदम एक स्वच्छ कोरड्या काचेच्या एअरटाईट बरणीत आपल्याला ही भरून ठेवायची, म्हणजे ही अगदी वर्षभर आपली फ्रीजच्या बाहेर टिकते. तर आता इथं मी 1 ग्लास थंड पाणी घेतलं आहे. आवडत असेल तर तुम्ही आईस क्यूबही घेऊ शकता आणि 1 ग्लासाला 1 चमचा तुम्ही इथं जे आपण प्रीमिक्स बनवलं आहे ते टाकायचं. आणि तुम्ही पाहू शकता आता यात टाकलं आहे तर जसं जसं ते पाण्यात मिक्स होत आहे तसं त्याचा छान रंग चढत चालला आहे. याला थोडं मिक्स करायचं. तुम्हाला आवडत असेल तर यात थोडीशी तुम्ही बारीक करताना वेलची घालू शकता किंवा आता इथं मी थोडासा एक चिमूटभर काळं मीठ घातलं आहे, तर ते तुमचं जसं टेस्ट तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही यात घालू शकता किंवा जिरा पावडर ॲड करू शकता. हे सगळ्या गोष्टी ऑप्शनल आहेत. तर आता याला छान मिक्स करायचं आणि आपलं 1 मिनिटात असं छान कैरीचं पन्हं तयार झालं आहे. तर या उन्हाळ्यात हे नक्की एकदा बनवून बघा.